कोपरगाव शहरातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या नगर परिषदेच्या 5 नंबर साठवण तलावाचे काम जवळपास पूर्ण होत आले असून या कामाची पाहणी करण्यासाठी कोपरगाव शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तळ्याच्या सुरू असलेल्या कामाला भेट दिली. यावेळी प्रकल्प अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराने सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत संपूर्ण योजनेची माहिती दिली. येत्या 20 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण होणार असल्याची माहिती देखील प्रकल्पाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळेस योजनेचे प्रकल्प अधिकारी पंकज पाटील, कॉन्ट्रॅक्टर जयमीन पटेल, महेश पटेल, सामाजिक कार्यकर्ते राजेश मंटाला, संतोष गंगवाल, तुषार विद्वांस, ॲडव्होकेट नितीन पोळ, निसार शेख, दीपक घोडले, विकास किर्लोस्कर, नितीन कासलीवाल, सुनील कासलीवाल आदी उपस्थित होते.
तळ्यावरती आलं, काय परिस्थिती बघितली, काय अधिकारी काय म्हणताय?
आधी अधिकारी जे आहेत हे माझ्याबरोबर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे जेव्हा मी गेलो होतो मिटिंगला, तर तेव्हा त्या कार्यालयात देखील हे सर्व उपस्थित होते. कॉन्ट्रॅक्टर असो, अधिकारी असतील, हे सर्व उपस्थित होते. त्यांनी तिथं आपल्याला साधारण हे काम 15 तारखेपर्यंत पूर्ण होईल असं आपल्याला सांगितलं होतं तिथं मिटिंगमध्ये. परंतु ते पावसाच्या वातावरणामुळे थोडा त्यांना अडचण होती कामाला, तर ते म्हणताय 20 तारखेपर्यंत हे काम पूर्ण होईल. आणि आपलं सर्वांना माहीत नाही आहे बरंच लोकांना, कारण या कॉन्क्रीटला हे जे आपलं तळं आहे त्याच्या तळाला कॉन्क्रिटीकरण नाही आहे पहिले पूर्वीपासून प्लॅनमध्ये. काहींनी प्रश्न उठवले त्याचे, तर आपण त्या साहेबांकडून आपण त्याबाबत माहिती घेतलेलीच आहे. तर त्याला ते जिओ मेम्ब्रेन करणार आहे, त्याचीसुद्धा जर त्याची काळजी घेतली तर ते 50 वर्ष टिकतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही आहे. काहींना जर वाटत असेल ते व्हायलाच पाहिजे तर त्यांनी पुढे यावं, आपण त्यांना साथ देऊ. आमचं तर म्हणणं हे आहे, तळ्याबरोबर तळासोबत वरती छप्परही कॉन्क्रीटचं करावं, म्हणजे बाष्पीभवन होऊन पाणी एक रोटेशन आपलं वाढेल, बाष्पीभवनामुळे आपलं लॉस होणार नाही. एक आपलं ते अजून एक रोटेशन वाढेल कोपरगाव करता, किंवा त्यामुळं दिवसातून दोनदा नगरपालिका आपल्याला पाणी देईल. पण या गोष्टी बोलण्याच्या आहे, आम्हाला सत्य परिस्थिती कळतीये. आपल्याला दररोज पाणी मिळावं, स्वच्छ मिळावं, नियमित मिळावं, हीच आपली सर्व नागरिकांची, आपण जे सामान्य नागरिक आहे आपण याच्याकरता जो पाठपुरावा करतोय गेल्या 6 वर्षापासून, पंतप्रधान कार्यालयाने स्वतः याचा फॉलोअप घेतलेला आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी ही योजना मंजूर केलेली आहे. कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय श्रेय घ्यायचं, त्याच्याबद्दल आम्हाला काही करायचं नाही, काही घेणं नाही आम्हाला त्या गोष्टींशी. आमचं एक सामाजिक जागरूक नागरिक म्हणून आम्ही इथं आलो आणि आपल्याला जे प्रश्न आहे मनामध्ये आपण ते मांडले आणि हे जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवण्यासाठी मोबिनभाई फक्त एकटे पत्रकारी हजर झाले. त्यांनी हे आमचा विषय नागरिकांपर्यंत पोहोचवावा. आम्ही सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं, पत्रकारांना पण आवाहन केलं होतं आपणही या, परंतु फक्त मोबिनभाई आले. आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि ते प्रत्येक लढ्यात सुरुवातीपासून माझ्यासोबत आहे, आमच्यासोबत डिजिटल आंदोलन असो प्रत्येक वेळी ते आमच्यासोबत आहे. आम्ही तुमचेही खूप आभारी आहे मोबिनभाई, धन्यवाद.
तर या ठिकाणी आल्यानंतर ज्या पाण्याने माझ्या कोपरगावच्या जनतेला बऱ्याच वर्ष रडवलं, आज खरोखर हे तळं बघितल्यानंतर डोळ्यात आनंद अश्रू आले.
की बुवा आपली समस्या कुठंतरी सुटते. आम्हाला श्रेयशी घेणं नाही. जसं आता राजेश भाऊ बोलले श्रेय, राजेश भाऊला कुठलं इलेक्शन लढवायचं नाही आणि मलाही कुठलं इलेक्शन लढवायचं नाही. त्या श्रेय ज्याला घ्यायचं त्यांनी ते श्रेय घ्यावा, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही. पण माझ्या तहानलेल्या कोपरगावच्या जनतेला दररोज नियमित स्वच्छ पाणी मिळावं ह्याच अपेक्षेने आम्ही जवळजवळ 4-5 वर्षापासून याचा पाठपुरावा करत होतो, सगळं काही करत होतो. आता जनतेलाही बरंचसं माहिती आहे, पण आज खरोखर आल्यानंतर हे बघितलं, जिओ मेमरिंगचं बी काम बऱ्याचशा अंशी झालेलं आहे. जी पाईपलाईन कोपरगावात होणार म्हणजे टाकायची होती तिचंही जवळपास 70-80% काम झालेलं आहे. त्यानंतर जे 4 तळे आहे त्याचंही गाळ उपसून त्याचंही मजबूतीकरण करून त्याच्यातही जिओ मेम्ब्रेन टाकणार आहे. म्हणजे निश्चितच आपल्या पाण्याचं स्टोरेजसुद्धा वाढणार आहे. निश्चित आज आम्ही सांगू शकत नाही का आम्हाला टेक्निकल काही कळत नाही, आम्ही येडे, आम्ही येडे, आम्हाला टेक्निकल नाही कळत.
आम्ही काहीच कळत नाही.
पण किमान आज जे 8 दिवसाआड, 12 दिवसाआड, 15 दिवसाआड, 21 दिवसाआड हे जे पाणी गेलं आणि आपल्याला मिळालं, त्याच्याने अक्षरशः ही जनता मेटाकुटीला आलेली होती. कारण जनतेवर तुम्ही जर स्लम एरियात गेलेत, सुभाषनगर असेल, संजयनगर असेल, गांधीनगर असेल, बेट असेल, टिळकनगर ह्या भागांमध्ये जर गेले, अहो ह्या लोकांची अवस्था काय, हे झोपडीत राहतात अक्षरशः.
टिळकनगर
आणि त्या झोपडीत, एका झोपडीत राहत असताना एका बाईच्या घरात ज्यावेळेस आम्ही गेलो तर तिच्याकडं 2 लिटरच्या 1 लिटरच्या पाण्याच्या बाटल्या तिने अर्धी झोपडीभर त्या पाण्याच्या बाटल्या भरून ठेवते ज्यावेळेस पाणी येतं, म्हणजे स्टोरेजला जागा नाही, त्या लोकांनी करायचं काय.
स्टोरेजला जागा नाही, करायचं
आणि त्याच्यात 8 दिवस आड पाणी, त्याच्यानी पाणी चढत नाही, त्याच्यात मोटरीचा खर्च आणि रोज जारनी पाणी घ्यावं लागतं. काय जनतेला काय म्हणजे घाण पाणी आतापर्यंत जनतेने पाडलं.
घाण पाणी येतं.
पण आज हे बघितल्यानंतर खरोखर खूप आनंद झाला. खूप ज्यांनी ज्यांनी काही काही केलं असेल याच्यासाठी, आम्हाला स्वतःला श्रेय घेत नाही, पण ज्यांनी ज्यांनी कुठंतरी खारीचा वाटा, जशी जंगलाला आग लागल्यानंतर चिमणीने चोचीने पाणी त्यामध्ये टाकलं, पण त्या इतिहास लिहिताना त्या चिमणीचं नावही घ्यावं लागलं का हा भाग कोणी विझवला होता. पण तसं कुठंतरी याचं श्रेय कोणी घेऊ. आज खरोखर आनंद झाला. जसं सगळे त्यांचे आज इंजिनियर आलेले आहेत, सगळे आलेले आहेत, त्यांनी सगळं सांगितलं की बाबा कसं पाणी येईल, काय होईल. म्हणजे मला निश्चित वाटतं की आता बरेच पत्रकार टिंगलीनी म्हणतात की बाबा कोपरगावच्या मुलांचा विवाह होत नाही पाण्यामुळं, तर आता निश्चितच माझ्या मित्रांचे विवाह व्हायला सुरुवात होते. ज्यावेळेस पंतप्रधान कार्यालयाने याचा पाठपुरावा सारखा महाराष्ट्र सरकारकडे केल्यानंतर आम्हाला या सर्वामध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची भेट आमची त्या दिवशी ठरलेली होती, पण अचानक मानेचं दुखणं ते मुख्यमंत्री असताना उद्भवलं आणि आमची भेट अनिल देसाईंकडे गेली. आणि अनिल देसाईंनी त्या दिवशी हजारो पब्लिक बाहेर असताना आमच्यासाठी 3 मिनिटं दिले.
पण आमचे राजेश भाऊ असतील, आमचा तुषार असेल, आमच्या सगळ्यांचं म्हणणं, आमचे प्रवीण शिंदे असतील, निलेश धुमाळ असतील, या यांचं ज्यावेळेस त्या कोपरगावच्या प्रति प्रेम आणि ते जिव्हाळा बघितल्यानंतर त्या 3 मिनिटाची भेट आमची पाऊण तासांवर अनिल देसाईंनी आम्हाला ती भेट दिली.
प्रवीण शिंदे,
आणि तिथूनच त्यांनी साहेबांना फोन लावून साहेबांना सांगितलं आमच्या देखत, आणि तिथून त्यांनी एकनाथ शिंदेला फोन लावला.
एकनाथ शिंदे,
त्यावेळेस नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांना सांगितल्यानंतर रात्री त्यांनी 8 वाजता आम्हाला त्यांच्या बंगल्यावर भेट दिली.
नगर विकास मंत्री,
त्यावेळेस सकाळचे 11 वाजले होते, पण कोपरगावच्या जनतेसाठी आम्ही कुठेही आळस न करता त्या दिवशी 8 वाजेपर्यंत आम्ही म्हणजे एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर थांबलो. ती भेट आमची रात्री 11 वाजता त्यांच्याबरोबर झाली, त्यांची जीबी लागल्यामुळं. आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्या 4 दिवसात अजून अधिवेशन चालणार आहे. मी आपल्या ह्या कोपरगावासाठी खरोखर पांडुरंग ठरलेले जे सचिव उपसचिव होते पांडुरंग जाधव साहेब, या माणसाला आम्ही आमच्या आयुष्यात कधीही विसरणार नाही.
जातीने लक्ष घालतो याच्यात. जाधव साहेब कधी विसरू शकत नाही, कधीच विसरणार नाही त्यांना.
म्हणजे मी तर म्हणतो कोपरगावकरांनी देवाचा फोटो बरोबर ह्या पांडुरंग जाधवांचा सुद्धा फोटो त्या ठिकाणी लावला पाहिजे की त्या माणसांनी रात्रीतून फाईल तयार करून दुसऱ्या दिवशी माननीय एकनाथ शिंदेच्या टेबलवरती फाईल ठेवली आणि 3च दिवसात या कोपरगावच्या योजनेची मंजुरी मिळाल्याचा आम्हाला कॉल त्या ठिकाणून आला.
नावाप्रमाणे हा
म्हणजे ह्या लोकांना सुद्धा आपण विसरायचं काम नाही. ज्यांनी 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 ह्या पाण्यासाठी प्रयत्न केलेत, कोणी असो, कुठल्याही राजकीय पक्षाचे असो, कोणी असो, काय असो, आम्हाला त्याचे नाही.
पंतप्रधान त्यांचे पण आदेश होते त्यांना. सर्वांचे आम्ही आभार सर्व.
तहानलेल्या जनतेला ज्यावेळेस पाणी मिळेल आणि त्याचा घसा अक्षरशः जो कोरडा पडलेला आहे तो ज्यावेळेस वल्ला होईल, त्याचे आशीर्वाद निश्चितच या सर्व लोकांना या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यातच सर्वात महत्त्वाचे आभार म्हणजे माझे मठाचे एकदम निडर पत्रकार, निर्भीड पत्रकार मोबिन खान. ह्या मोबिन खाननी ज्या ज्या वेळेस हे आंदोलन असेल त्या त्यावेळेस हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून त्या मोबिन खानचं सुद्धा या कोपरगावच्या जनतेच्या वतीनं मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कोपरगाव शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे 5 नंबरचे तळे जे गेल्या अनेक दिवसापासून कोपरगावचं स्वप्न होतं ते प्रत्यक्षात ज्यावेळेस पूर्ण होतंय त्या संदर्भात आम्ही आज पाहणी करण्याकरता आलो. आम्हाला खूप खूप आनंद वाटतो. परंतु भविष्यात पाणी जरी उपलब्ध झालं तर त्याचं डिस्ट्रीब्युशन गावापर्यंत होणं, नळापर्यंत होणं आणि प्रत्येकाच्या घरात पाणी जाणं हाही एक मोठा प्रश्न उपस्थित होणार आहे. त्या संदर्भात भविष्यात आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे. कोपरगावकरांनी हे लक्षात ठेवावं, कारण पाणी जरी उपलब्ध झालं तरी त्याचं फिल्टरेशन आणि नळापर्यंत पासून जनतेपर्यंत पोहोचणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तोही या निमित्ताने व्हावा या अपेक्षा करतो आणि थांबतो.
गेल्या अनेक वर्षापासून कोपरगाव शहर हा पाण्यावाचून ताणलेला आहे आणि गेली 6-7 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते राजेशजी मंटाला आणि आम्ही त्यांचे सर्व सहकारी या पाणी योजनेसाठी झटत होतो. पंतप्रधान कार्यालयापासून तर मुख्यमंत्र्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर आज कुठंतरी कोपरगाव शहरामध्ये 5 नंबरचा तळा हा पूर्णत्वाकडे जात आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी आज प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि 2 ते 4 दिवसात म्हणजे 20 तारखेपर्यंत हा तळा पूर्ण होईल असं त्यांनी आम्हाला अधिकृत माहिती दिली आणि लवकरच कोपरगावकरांना या ठिकाणी 4 दिवसाआड म्हणा किंवा 2 दिवसाआड पाणी या ठिकाणी भेटू शकतो. असा भव्य दिव्य असा 5 नंबरचा तळा या ठिकाणी पाहून या ठिकाणी आम्हाला आनंदाश्रू आल्याशिवाय राहिले नाही. आणि या ठिकाणी ह्या पाणी योजना आणण्यामध्ये ज्या ज्या सामाजिक कार्यकर्ते राजेश मंटाला असो किंवा आम्ही सर्व सहकारी ज्ञात अज्ञात ज्या ज्या व्यक्तींनी या ठिकाणी मदत केली असेल त्या सर्वांचे या ठिकाणी मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि लवकरच तहानलेला कोपरगाव या ठिकाणी त्यांना रोज किंवा 2 दिवसाआड पाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.